हे बघा, माझ्याकडे ना ह्या लवंग्या मिरच्यांचं झाड आहे. ही लवंगी मिरची म्हणजे कशी माहिती आहे? ही मिरची आहे ना अशी उभी राहते, अशी खाली पडत नाही. बघा मोडली, उभी राहते अशी, खाली पडत नाही ती मिरची. हिला म्हणतात लवंगी मिरची. ही बघा, ही मिरची आहे ना अशी खाली पडते. तशा लवंग्या मिरच्या ना खाली नाही पडत, त्या उभ्याच राहतात. ह्या बघा इथे किती आल्यात त्या बघा, कशा उभ्या राहिलेल्या आहेत बघा, अशा उभ्या राहतात ह्या. ह्याच्यामध्ये ना दोन असतात प्रकार. ही बघा, ही आहे ना पांढरी मिरची आहे आणि आता अगोदर दाखवली तुम्हाला मी ती हिरवी मिरची आहे. हे बघा, माझ्याकडे दोन प्रकारची झाडं आहेत. कशी आलेत बघा, सगळीकडे मिरच्या आल्या त्या. पावसाळ्यामध्ये ह्या मिरच्या भरपूर येतात. आणि जे पाखरं येतात ना बुलबुल, ते ना अशा ह्या पिकलेल्या मिरच्या आहेत ना ह्या, हे बघा ह्या पिकलेल्या मिरच्या ह्या अख्ख्याच गिलून खातात. हे बघा किती आल्यात त्या बघा. ह्या बघा इथे बघा, ही हिरवी मिरची आहे. इथे बघा कशा ह्या उभ्या राहतात अशा मिरच्या, ह्या खाली अशा वाकत नाहीत. म्हणजे आता सर्वीकडे झाडं येतात पाऊस आहे म्हटल्याच्या नंतर. आणि एवढी तिखट असते ना ही मिरची, बाप रे, खूप तिखट असते ही मिरची. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद, बाय बाय.